रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, आजच्या भागामध्ये आपण ऐकणार आहोत सोलापूरचे कथालेखक माननीय राजेंद्र भोसले यांच्या विळखा या कथासंग्रहातील कथा. कथेचं नाव आहे कोंडी. कोंडी. आबा दररोज शेतामधून फेरफटका मारायचे. वय झाले तरी शेतात एखादी चक्कर मारल्याखेरीज त्यांना चैन पडत नव्हती. शेतामध्ये लिंबाची व आंब्याची झाडे होती, त्यामुळे सावलीला कमतरता नव्हती. दुपारच्या वेळची आंब्याच्या झाडाखालची गडद सावली त्यांना नेहमी सुखावायची. दुपारचे जेवण उरकलं की ते हमखास आंब्याच्या झाडाखाली जाऊन झोप काढायचे. थंडगार सावली व मोकळ्या हवेमुळे दिवस मावळलेला देखील त्यांच्या लक्षात येत नसे. आजही नेहमीप्रमाणे आबा झाडाखाली पहुडलेले होते. थंडगार हवा सुटली होती. पक्ष्यांचा किलबिलाटही चालू होता. मात्र आज त्यांच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. हाताची घडी करून ते पडले होते. त्यांची नजर झाडाच्या पाना फांद्यांमधून आरपार आभाळापर्यंत जात होती. काही दिवसांनी या आंब्याच्या झाडाखाली झोपण्याचं भाग्य आपल्याला लाभणार नाही या कल्पनेने ते व्याकुळ झाले होते. दिवस कलला. ते नेहमीप्रमाणे घराकडे परतले. हातपाय धुतले, चूळ भरली. शेतातून आल्या आल्या नेहमी आपली पत्नी राहीला चहा करायला सांगायचे. आज मात्र त्यांनी तिला चहा करायला सांगितला नाही. ओसरीत एर झाऱ्या घालू लागले. त्यांच्या चेहऱ्यावरची निराशा लपत नव्हती. राहीने न राहून विचारले, का हो मगा धरणं बघते, येरझाऱ्या का म्हणून घालते असा? राहे, खरं सांगू? असं म्हणून त्यांनी ओठाशी आलेले शब्द दाबले व शांत राहिले. अव सांगा की, असं का मनात ठेवते असा? बोलून दाखवा माणसानं, त्याशी बरं वाटत नसतं या. राहीने आबाच्या मनाचा अंत घेण्याचा प्रयत्न केला. तिच्या शब्दांनी आबाला थोडा धीर आला व म्हणाले, खरं सांगू राहे, मला जमीन विकू वाटेना बघ. आता सगळं ठरलं या, पोरासनी वय म्हणलावा. आणि आता अवचित असं कसं व तुमच्या मनात असं आलं? अगं पोरं म्हणत्या ती ते बराबर आहे, पर आपल्या वाडवडलापासनं कसंच आणलेली जमीन इकाय मन होईना बघ. अव तवाच नगं म्हणायचं, तुम्ही वय म्हणला म्हणून तर पोरं पुढच्या कामाला लागले ती. आता त्यांना तोंडघशी पडण्यात काय उपयोग? अव पोरं करते ती ते आपल्या भल्यासाठीच. आपण म्हाताऱ्या माणसांनी कशाला खोडा घालायचा? जावं गुमाना त्यांच्या मागं. आता आडवं झाला कुठं अवसान राहिलं आपल्यात.
अगं पर त्यांचं बी बोलणं पटलं होतं तवा, पर आता लयच अवघड वाटायला लागलं बघ. अव असं काय करतायसा? जमिनीमध्ये उगवतो तरी काय? पोरासनी बक्कळ पगार आहे, आपल्याला काय बी कमी पडू देत नाही ती. नाहीतर काय आपलं वय झालं या, नीट चालणं होत नाही तेव्हा शेती कराय बळ कुठून आणायचं? शात इकून पैशाचं याज तरी मिळेल. अगं रोजानं कसा येईल, नाहीतर बटेन द्यायला येईल. अव सगळं करून बघितलं, रोजानं करावं म्हटलं तर सगळं आलेलं उत्पन्न रोजगारात जातं या. बट्यानं करावं म्हटलं तर बटेदार चांगलं मिळत नाही. तर बघितलं नाही, 4 बटेदार बदललं, चौघाने बी फसवलं, मेलं मुडदं, त्यांचं सप्पू होते. निम्मा माल खायचा, निम्मा दाबायचा, पिकामध्ये जनावरं सोडायची, आपल्या वाट्याला मात्र 4-5 पायल्या टेकवायच्या. वय पर आहे, अख्खी हयात आपल्याला ते शेतानं तारलं. लेकरं लहान असताना या शेतानंच 4 घास दिलं, त्यातच आपली पोरं शिकली. ते इकावं कसं? लहानपणी याच शेताच्या बांधावरनं धावलो, खेळलो, जवानीत घाम बी गाळला. ती लिंबाची झाडं, ते गार आंब्याचं झाड डोळ्यामोरून जात नाही बघ. त्या हिरीत कित्येकदा पवलोय. आता ती परक्याची झाल्यावर कसं बरं वाटल? रातन दिन आठवण येते बघ. वाईट वाटतं या, डोळ्याचा थेंब हाला नाही. आबाला इतकं हळवं झालेलं राही पहिल्यांदाच पाहत होती. उभयतांना 2 मुले. आबाने जिद्दीने त्यांना शिकवले. दोघेही चांगली शिकली. आपल्याला कष्टामध्ये हयात घालवावी लागली. मुलांवरती वेळ येऊ नये म्हणून उभयतांनी कष्ट उपसले. स्वतःची शेती कसून दुसऱ्याकडे रोजंदारीही केली. मुलांनीही शिक्षणात मजल मारली. प्रशासनात उच्च पदावर काम करू लागले. गलेलठ्ठ पगार व मिळणाऱ्या सुविधांमुळे त्यांना शेतीचे उत्पन्न तोकडे वाटू लागले. दोघेही शहरामध्ये सेवा करत असल्यामुळे गावाकडे येऊन शेतीकडे लक्ष देणे त्यांना शक्य नव्हते. शिवाय दोघांचीही मुले इंग्रजी माध्यमात शिकत होती. आपापली घरे त्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणीच बांधली होती. गावी आईबाबांना भेटण्यासाठी दोघेही आवर्जून येत असत. आबा व राहीला आपल्याकडे राहायला येण्याविषयी दोघांचाही आग्रह असायचा. काही काळ दोघांकडेही राहून पाहिले. शहरातील मुकी घरं, मुकी माणसं एकमेकात तुटकपणे बघत होती. कोण कोणाशी मनमोकळेपणाने बोलताना दिसत नव्हते. लेकसून दोघेही नोकरीला, मुले शाळेत जायची. भल्या मोठ्या बंगल्यात दिवसभर बसून राहणे त्यांना शक्य नव्हते. खायचे, TV बघायचा व झोपायचे हा दिनक्रम त्यांना कंटाळवाणा वाटत होता. झालं का जेवण, तब्येत कशी आहे असं विचारणारी जिव्हाळ्याची माणसं त्यांना अपेक्षित होती.
आपल्या मनातली सुखदुःख एकमेकांना सांगणारी, ऐकणारी माणसं हवी होती. दुर्दैवाने अशी माणसे शहरामधल्या उच्चभ्रू बंगल्यामध्ये मिळत नव्हती. भेटली तर कृत्रिमतेने हसणारी आणि लगेच तेथून पाय काढणारी ढोंगी माणसे भेटत होती. त्यामुळे शहरात त्यांच्या मनाचा कोंडमारा व्हायचा. काहीतरी निमित्त काढून दोघेही गाव गाठायची. ही गोष्ट मुलांच्या लक्षात आली. आई बाबा या वातावरणात राहणे शक्य नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी गावातल्या जुन्या घराची डागडुजी केली. आबा व राही तेथे राहू लागली. वडिलोपार्जित 8-10 एकर जमीन होती. दोन्ही मुलांनी ती विकण्याचे ठरवले. येणाऱ्या पैशाच्या व्याजातून पेन्शनप्रमाणे आईबाबांना पैसेही होतील असा मुलांचा साधा व सोपा हिशोब होता. एके दिवशी आबा व राहीपुढे विषय काढल्यानंतर दोघांनीही जमीन विकण्यास मान्यता दिली होती. शेजारचा शेती घेण्यास तयार झाला होता. आबाला मात्र वाटायचे, ही शेती परक्याची झाल्यावर गावाकडे कोणत्या आधारावर जायचं? आपली हयात गेलेले शेत परक्याचे झाल्यावर त्या शेतामध्ये फिरायचीही चोरी होणार. आबाच्या भावना त्या शेतात, बांधात आणि झाडामध्ये गुंतल्या होत्या, नव्हे मुरल्या होत्या. राहीने मात्र मुलांचा निर्णय स्वीकारला होता. आपल्याला जीवापाड जपणाऱ्या पोरांनी घेतलेला निर्णय योग्यच आहे अशी तिची धारणा होती. आबा चिंतेतच एक एक दिवस पुढे ढकलत होते, पण नको असे मुलांपुढे बोलण्याचे धाडस त्यांना मात्र होत नव्हते. एके दिवशी दोन्ही पोरं गावाकडे आली. चार जाणकार माणसांची बैठक बसवली. जमिनीची योग्य व अचूक किंमत काढण्यात आली. बैठकीत आबा एकही शब्द बोलले नाहीत. आबा, सौदा कबूल आहे का तुम्हासनी? शेजाऱ्याने विचारले. अहो, आम्ही आधीच सर्व ठरवलंय, कबुलीचा प्रश्न येतच नाही, थोरला मुलगा म्हणाला. तसं नव्ह, विचारलेलं बरं असतं या. तुम्ही राहतायसा 100 कोसावर शेरगावात, सीता आबाची काय तक्रार असल्यावर पुन्हा उग वांदन ग का हो आबा? वय बाबा, बराबर हाय, माझ्या पोरांच्या पाठीमागं मी हाय, आबा खाली मान घालून वरच्या मनाने म्हणाले. आपल्या हयातीत आपली धिंड काढली जात आहे असे आबाला वाटत होते. खरेदीचा दिवस ठरवून पोरं निघाली. पोरं गाडीत बसली. गाडीतून आईबाबांना टाटा केला. गाडीत बसल्यावर दोघा भावांच्या गप्पा सुरू झाल्या. थोरल्याने विषय काढला. आबा थोडे नाराज दिसत होते जमीन विकायला, थोरला म्हणाला. त्यावर धाकटा म्हणाला, बहुतेक त्यांच्या मनात जमीन विकायची नाही. अरे पण ती जमीन ठेवून तरी काय करायचं? चार पायला ज्वारी तिथं मिळत नाही, निदान विकून व्याज तरी मिळेल, आपल्याला द्यावे लागणारे पैसे तरी वाचतील, थोरला म्हणाला.
आपण घेतलेला निर्णय योग्य आहे. आबा जुन्या व बुरसटलेल्या विचारसरणीतून बाहेर पडतच नाहीत. म्हाताऱ्या माणसांचं काय ऐकायचं? आपल्या आपण ठरल्याप्रमाणे करू, धाकटा म्हणाला. जमीन खरेदीचा दिवस उगवला. शेजारी आबाकडे आला. आबा, आला का नाही ते लेक? येतील की, टाईम झाला या, आबा म्हणाले. आबा, अजून मी सांग, तुझ्या मनात ऐकायचं हाय का नाही? उगं पुन्हा वांध नको, आपल्याला रोज उठून तोंड बघायची ती, शेजारी म्हणाला. आबा काही क्षण गप्प बसले. आबाची अवस्था पाहून राही म्हणाले, अहो भाव, आता ठरलेला आहे, जमिनीचा सौदा झाला या, पोरं रजा टाकून निघाले ती, त्यांचं दरसड व्हायला लागलंय. तुम्ही का म्हणून खोदून खोदून विचारत असा? आधीच त्यांच्या मनाची दरसड व्हायला लागली आहे. उगा गप्प बसा की गप्प. तसं नव्ह अक्का, जमीन आबाच्या नावावर आहे, ही काय बाजारातली वस्तू नाही, लाखो रुपयाचा व्यवहार आहे. जागा जमीन विकायची म्हणजे चांगला विचार झालेला बरा असतो या. राजी खुशीने खरेदी झाली म्हणजे आम्हाला बी बरं आणि तुम्हाला बी बरं, शेजारी म्हणाला. तेवढ्यात दारात कार येऊन धडकली. पोरं गाडीतून उतरली. आबा चला लवकर, वेळ फारच झालाय. थोरला पुढे आला. धाकटा गाडीत तसाच बसून राहिला. अरे बसा तर की, चहा तर घ्या, लगेच का घोड्यावर बसून आलाय असा? राहीने विचारले. तसं नव्ह आई, सगळी कामं वेळेत होणं गरजेचं आहे. साहेबांनी खरेदीची 12 पूर्वीची वेळ दिली आहे. आणखी बॉन्ड खरेदी, लेखनावळ यात वेळ जाणार आहे. आत्ता निघालं तरच बरोबर मेळ लागेल, नाहीतर काम लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. परत आम्हाला रजा मिळत नाही. चहा काय आम्ही आल्यावर घेतो, धाकटा म्हणाला. अहो आटपावं लवकर, तयार व्हा, तुम्ही निघा, पोरं थांबले ती, राही आबाला उद्देशून म्हणाली. माझं काय, म्या तयारच आहे, अंगी घातली की संपलं, असं म्हणून आबा उठले व बाराबंदी अंगावर चढवली. डोक्याला फेटा गुंडाळला, गाडीत बसले. गाडी निघाली. गाडी तहसीलच्या आवारात घुसली. वेग कमी करून सुरक्षित ठिकाणी लावण्यात आली. स्टॅम्प व्हेंडरकडून मुलांनी आवश्यक तेवढे बॉन्ड पेपर खरेदी केले. आवश्यक तो मजकूर लिहिण्यात आला. 7/12 व 8 अ चे उतारे जोडण्यात आले. सर्व कागदपत्रे तयार करून कागदपत्रांची दस्ती कार्यालयास दाखल करण्यात आली. बोलावण्याची चौघेही वाट पाहू लागले. काही वेळाने बेलिपाने हाक दिली. चौघेही अधिकारी कक्षात दाखल झाले. फक्त खरेदी करणारा व देणारा थांबा, इतरांनी बाहेर थांबा, साहेबांनी सूचना केली. खरेदी देणार व घेणाऱ्याला आत थांबण्याची परवानगी देण्यात आल्यामुळे दोघेही बंधू बाहेर येऊन थांबले. काका, तुम्हाला जमीन विकायची आहे का?
की मुलांच्या दबावामुळे तुम्ही हा निर्णय घेतला आहे? साहेबांनी विचारले. आबा शांत राहिले. साहेब पुन्हा म्हणाले, माफ करा, मी तुम्हाला खाजगी प्रश्न विचारतो, पण झालेला व्यवहार राजी खुशीने होणे गरजेचे आहे असे मला वाटते, साहेब म्हणाले. आबा मान खाली घालून तसेच उभे राहिले. काका, मी काय म्हणतोय ते ऐकू येते का? होय, आबांनी दबक्या आवाजात उत्तर दिले. मग तुम्हाला जमीन विकायची इच्छा आहे का? साहेबांनी विचारले. साहेब, आम्ही सर्व ठरवूनच आलोय. बाहेर थांबलेली दोन्ही मुलं यांचीच आहेत, शेजारी म्हणाला. तुम्ही थांबा, तुम्हाला विचारल्यावर उत्तर द्या, असं म्हणून ते पुन्हा आबाकडे वळले व म्हणाले, काका, तुम्हाला शेवटचं विचारतो, तुम्हाला जमीन विकायची आहे का? आबाच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना होय म्हणावे की नाही म्हणावे सुचेना. होय म्हणावे तर काळजाच्या तुकड्यासारखी जमीन परकी होते आणि नाही म्हणावे तर पोरं काय म्हणतील ही भीती. काही वेळ ते शांत राहिले व नंतर त्यांना राहीचे शब्द आठवले. पोरं करते ती ते आपल्या भल्यासाठीच, आपण म्हाताऱ्या माणसांनी कशाला खोडा घालायचा. आबांनी डोळ्यात आलेले काही थेंब पुसले व कापऱ्या आवाजात आवंडा गिळत म्हणाले, होय साहेब, मला जमीन विकायची आहे. राजी खुशीने? साहेबांनी विचारले. होय साहेब, राजी खुशीने, आबा थोडा धीट पवित्रा घेत म्हणाले. ठीक आहे, पुन्हा तक्रार चालणार नाही, साहेब म्हणाले. नाही साहेब, म्या म्हातारा माणूस कशाला तक्रार करू, आबा म्हणाले. इथं अंगठा करा, असं म्हणून साहेबांनी पॅड आबासमोर धरलं. बेलिफाने आबाच्या डाव्या हाताचा अंगठा पॅडमध्ये बुडवला व बॉन्ड पेपरवर फुलांच्या ठिकाणी अंगठ्याचे ठसे उमटवले. सर्वांचे फोटो काढण्यात आले. नंतर शेजाऱ्यांनीही सह्या केल्या. सर्व सह्या झाल्याची खात्री झाल्यानंतर साहेबांनी सही केली. दोन्ही मुलांना आत बोलावले. संमती म्हणून त्यांच्याही सह्या घेतल्या. तुम्ही जाऊ शकता असं सांगून त्यांनी सर्वांना जाण्याची अनुमती दिली. पोरांनी पैशाचा चेक ताब्यात घेतला व कुठल्या बँकेत पैसा ठेवायचा याची विस्तृत चर्चा केली. कुठल्या बँकेत व्याज जास्त आहे व सुरक्षितता जास्त आहे त्या बँकेची निवड निश्चित केली. सर्वजण गाडीत बसले. आबांनी गाडीची खिडकी उघडली. थंड वारे आत आले. आबांना थोडे बरे वाटले. अंगावरचा घाम हळूहळू वाळू लागला. त्यांच्या डोळ्यासमोरून मात्र शेतामधले डेरेदार आंब्याचे झाड जात नव्हते. त्यावर चाललेला पक्ष्यांचा कोलाहल, किलबिलाट कानात रुंजी घालत होता. शेतातील झाडे, विहीर व लहानपणी केलेला हुल्लडपणा तसेच उमेदीच्या काळामध्ये काळ्या मातीवर पडलेला घाम आठवत होता. आपल्या पोरांच्या शिक्षणाला साथ दिलेले जमीन विकल्यामुळे त्यांना कृतज्ञतेची भावना टोचत होती. अपराधाची भावना सलत होती. चुकल्या चुकल्यासारखे वाटत होते. एकीकडे व्यवहार तर दुसरीकडे भावना, या कोंडीत आबाचा दम घोटत होता. दोन्ही पोरं मात्र आलेल्या पैशांचा हिशोब मांडण्यात गुंग झाली होती.
रसिक श्रोते हो, मित्र हो आणि दर्शक हो, सोलापूरचे कथालेखक माननीय राजेंद्र भोसले यांच्या विळखा या कादंबरीतील कोंडी ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. आपणास जर ही कथा आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओवरती कमेंट करा, हा व्हिडिओ कथाप्रेमीपर्यंत शेअर करा आणि हो, महत्त्वाचे म्हणजे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्यापुढील ऑल हे बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.